तर जय महाराष्ट्र आणि नमस्कार मंडळी,
कुठं व्लॉग चालू करतो?
स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना घरनं ब्लॉग चालू करायचं विसरलो, कारण लय उशीर झाला आज मला निघायला. मी चालू आहे एक दोन लेक्चर झाल्यावरती, झोपच झाली नाही. झोप is important, lecture is not important. तर नाही का, आता चाललोय आम्ही कॅन्टीनला, सुट्टी झाली. आता मला बसू पण वाटत नाही, कारण गाणे पण नाही या सोबत, ते एकटाच आहे, पण तरी बसायचं, परत पप्पाला फोन करतात नाही का. मग बघू जाऊ आज 2:30-3 वाजता जाऊ घरी निवांतमध्ये. तर चला आता चाललोय कॅन्टीनला जेवायला, बघू आजचा आपला फुल डे कसा जातोय तो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
रेहानला विश्वास नाही व्हाय नाही जे खर्च करतोय. ए अरे जयला 70 ए 72% पार्टीची पार्टी देतोय जय. ए जय आपलं ए जेवण झालं घ्या ना मग, जेवण झालं घेऊ, जेवण झालं घेऊ बसा.
खर्च
साळवे खुश आहे रे 72% पडलेत म्हणून.
पार्टी
ए पर्सनल गायस फायनली झालाय ज्यूसचा खर्च जय भाऊ. रेहानचा संपला ना?
सोनूने
स्ट्रॉ स्ट्रॉ तुला घे जर.
दिशांतला पण घे, दिशांतला
तो आणतोय ना सोनवणे, अजून सोनवणे वहिनी आणते अजून. काय आलं?
अजून एक राहिलाय का?
हा आली सोनवणे वहिनी आली. अयो एवढे स्ट्रॉ
ए यार थोडे घे ना, ते लाव नाही तर
आता काढलाय ना स्नॅप साठी जीव चाललाय, कोणाला तरी पाठवायचं आहे ना.
सामानाला पाठवायचा बस.
बरं आहे बरं आहे नाही का, म्हणजे असं हे वाटतं जरा, म्हणजे काय मिक्स नाही काय नाही, असं काय म्हणतात ते देसी देसी म्हणजे no chemical, pure pure pure. भारी कॅन्टीनचा फर्स्ट टाइम येतोय. रेहान भाई कसं आहे, कसं आहे?
आपल्याच कॉलेजमध्ये
गाईज खरं काय आता नाही सांग.
अजिबात चांगलं नाहीये, पाणी पाणी
<laughs>
पाणी.
टेस्ट काहीच नाहीये, काहीच नुसतं असं पिल्यागत वाटतंय काहीतरी.
बापाने असं बनवलं.
<laughs> उगाच पैसे वाया गेलेत आमचे.
त्याच्यापेक्षा ते गावाला स्मूथ पिल्याला परवडलं.
हा.
20 वाले.
फ्रुटी फ्रुटी.
नाही, ते गावाला नाही का त्या डावाच्या बाजूला.
अरे पण फ्रुटी लागली असेल.
Smoothie, smoothie.
20 ला असते.
Smoothie, smoothie.
Smooth.
मित्रांनो, सगळेजण ज्यूसला नाव ठेवतात नाही का? सगळ्यांचं मत ऐकून घ्या आता हळूहळू.
हॅलो.
सगळ्यांचं मत ऐकून घ्या.
JS blogging.
भाऊ, ज्यूस कसा आहे?
गाडवा गाडवा कर ब्लॉग. एक नंबर भांगार आहे आई म्हटला, उगाच पैसे वाया गेले. पिऊ पण वाटत नाही. परत नाही घेणार भाई कॅन्टीन.
आपल्या भाऊचं आज मन दुखलंय.
आणि हे असलं यायचा किडा म्हणजे काही
मित्रांनो, या अशा प्रकारे ज्यूसचं सगळं झालेलं आहे. ज्यूस आवडला नाही, नाही का? त्यामुळे आता आम्ही उद्यापासून ठरवलंय स्मूदी प्यायची.
हा, तू तुझ्यात टाकला होता फ्री फायर खेळताना.
पोटाच्या खाली जाय नाही. तर गाईच, आता वाजले 2:30 आणि आम्ही चाललोय घरी, कारण आम्हाला सगळ्यांना झोप यायला लागलेली. सगळी घरी चाललेत आता. रिप्ले पण आहे.
कोण घरी नाही चाललं, गेम खेळायला चाललं.
कोण हे?
पण एवढ्या गेम खेळायचा आहे.
हे गेम खेळणार आहेत फ्री फायर. ये अभी बच्चे लोग है. अरे घर पे
मी पण BGMI Master होतो.
BGMI.
एक एक काळी होता आमच्यात अजून पण आहे.
बीजीएम खेळते.
ते आता चालत नाही, त्यामुळं नाही सवय.
तर चला, आता जातो घरी, लवकरात लवकर कल्टी देतो. सापडलं इथं तर परत वर्गात नाही त्याला बसायला. बघू काय होतंय घरी जाऊन, तुम्ही बघत राहा. काय रे डॉन?
दिसलं का?
चला गाईस, बघत राहा.
खाऊ ना.
अरे मला जेवायचं.
अरे चल. मला पण जेवायचं, मी आता आलो कॉलेजवरून.
अरे चल. हो, पार्सल घेऊन आलो, चल.
साईला नको रे बाळा.
चल बाय आणि.
भूक लागली.
अरे भूक तर मग मला बी लागली मग भूक.
काय खाणार आहे साईला?